Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, लोकांनी खूप त्रास दिलेला आहे, अगदी मित्र शत्रू बनलेले आहेत, अगदी नको नको झालेलं आहे. कामाच्या ठिकाणी सुखाने लोक काम करू देत नाहीत. भरपूर अनुभव आहे, भरपूर एक्सपिरियन्स आहे, तरीही लोक इतके तू तू मी मी करतात आणि कामही करून देत नाही, सुखाने पोटही भरून देत नाही. कष्ट केले तरीही दोन घास सुखाची खाता येत नाहीत. अगदी सदंकदा कटकट, कामाच्या ठिकाणी कटकट, प्रवासात कटकट, घरी आले तरी कटकट, कंटिन्यू काय चाललं आहे हेच कळत नाही. अक्षरशः इतकं वैतागल्यासारखं होत आहे की असं वाटतं हा जीव, हे जीवन नसलेलं बरं. असं बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं आणि हे घडतं, हे घडू नये यासाठी आज आपण खूप छान असा एक उपाय सांगणार आहे. उपाय अट्रॅक्शनचा आहे आणि खूप महत्त्वपूर्ण आहे, अनुभवसिद्ध असा उपाय आहे, 100% कारगर असा हा उपाय आहे. निश्चित एकदा करून पहा. उपाय कधी करायचा हे सांगणार आहे. उपाय तुम्हाला शुक्ल पक्षामध्ये हा उपाय करायचा आहे. शुक्ल पक्षातील कोणत्याही गुरुवारी, कोणत्याही शनिवारी किंवा कोणत्याही रविवारी, कोणत्याही दिवशी जरी उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त शुक्ल पक्षामध्ये करायचा. 15 दिवस शुक्ल पक्षाचे असतात, 15 दिवस कृष्ण पक्षाचे असतात. व्यवस्थित कॅलेंडरमध्ये पहा कोणता महिना, कोणता सप्ताह किंवा कोणता महिना चालू आहे आणि त्यानंतर उपाय करा. पुन्हा सांगते, शुक्ल पक्ष हा उपाय तोडगी करण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण मानला जातो, म्हणून आपल्याला शुक्ल पक्षामध्येच हा उपाय करायचा आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून हे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर उपाय सांगायला सुरुवात करते. उपायासाठी काय साहित्य लागणार आहे ते सर्वप्रथम सांगणार आहे. पहा, उपाय करताना सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस विटाळ मासिक धर्मसूतक असेल त्यावेळेस उपाय करायचे नाहीत, नेहमी सांगते. हा उपाय जो आहे हा कंटिन्यू 41 दिवस तुम्हाला करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे तेही सांगणार आहे. साहित्य सांगते. साहित्य सर्वप्रथम तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानातून एक सफेद रंगाचं वस्त्र आणायचं आहे. सफेद रंगाचं वस्त्र किंवा सफेद रंगाचा रुमाल जरी असेल किंवा सफेद रंगाचा एखादा छोटासा कपडा वगैरे जरी असा घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त सफेद रंगाचाच असावा. सफेद रंगाची पोटली ही पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या तुम्हाला मिळून जाईल, तर तिथून तुम्ही पोटली जरी आणली तरीही चालेल, काही हरकत नाही. एक लागणार आहे कलावा. कलावा लाल पिवळ्या रंगाचा असतो, मिक्स रंगाचाही भेटतो किंवा लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा भेटतो, तोही चालेल. किंवा अगदी लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा रेशमी धागा जरी भेटला तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि त्यानंतर लागणार आहे तुम्हाला रुई. दोन प्रकारची असते, आपल्याला माहिती आहे. एक पर्पल कलरची म्हणजे जांभळ्या रंगाची एक असते आणि एक असते ती पांढरी रुई. तर आपल्याला ह्या उपायासाठी लागणार आहे पांढरी रुई. पांढऱ्या रुईमध्ये दैवी शक्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते, त्याचप्रमाणे निगेटिव्हिटी दूर ठेवण्याचं काम करते.
लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं काम करते. अट्रॅक्शनचं काम पांढरी रुई करते. पांढऱ्या रुईचं फूल, पान, मूळ, खोड, प्रत्येक आणि प्रत्येक भाग पांढऱ्या रुईचा अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्याला इथे पांढरीच रुई लागणार आहे. पांढऱ्या रुईचा तुम्हाला मूळ लागणार आहे. पहा, थोडंसं उकरायचं. जुनी जी पांढरी रुई असेल शक्यतो ती पांढऱ्या रुईचं मुळापाशी उकरा. तेथून तुम्हाला एवढी जरी तुम्ही पांढऱ्या रुईची मुळी आणली तरीही चालेल, काही हरकत नाही. पांढऱ्या रुईचीच आणायची आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आमच्या जवळपास नाही, दुसऱ्या वाडी वस्तीवरती जा, जिथे तुम्हाला पांढरी रुई भेटेल. आजकाल बहुतेक भरपूर ठिकाणी भेटते. जर समजा नाहीच भेटली तर एखाद्या नर्सरीमध्ये वगैरे जा, तेथे जाऊन तुम्ही एखाद्या रुईचं झाड जरी आणलं आणि त्याची जरी तुम्ही मुळी घेतली छोटीशी तरीही चालेल, काही हरकत नाही. ही मुळी घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्याच्यानंतर स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. हातपाय वगैरे धुवून देवघराच्या समोर आसन टाकून बसा. प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या, अगरबत्ती धूप लावून घ्या. एका प्लेटमध्ये ती मुळी ठेवा आणि तुम्हाला त्या मुळीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक दूध, दही किंवा पंचामृताचा जरी केला तरीही चालेल. त्यानंतर ती मुळी स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. मुळी कोरडी झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ती मुळी घ्यायची आहे. त्या मुळीला जे मी तुम्हाला कलावा सांगितला तो कलावा, समजा ही मुळी आहे तर ह्या मुळीला तुम्हाला कलावा 7 वेळा गुंडाळून घ्यायचा आहे. 7 वेळा तुम्हाला कलावा गुंडाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे 7 वेळा गुंडाळून झाला की तो तिथे आतमध्ये खोचून द्यायचा. खोचून दिल्याच्या नंतर नंतर पांढऱ्या रंगाची पोटली किंवा एखादा पांढऱ्या रंगाचा जर तुम्ही समजा कपडा घेतला असेल तर त्या कपड्यामध्ये तुम्हाला ती जी मुळी आहे ती मुळी ठेवायची आहे. मुळी ठेवण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे ते एखादी सुगंधी अत्तर वगैरे जे काही असेल तर ती प्रथम या कपड्याला लावून घ्या. कपड्याला लावून घेतल्याच्या नंतर ती मुळी त्यावरती ठेवा आणि ती मुळी ठेवून तुम्हाला त्या कपड्याला असे 7 गाठी द्यायच्या आहेत. 1, त्यानंतर 2, 3 अशा 7 गाठी तुम्हाला देऊन घ्यायच्या आहे आणि अशा प्रकारची एक पोटली तुम्हाला या कपड्याची तयार करून घ्यायची आहे. 7 गाठी द्यायच्याच आहेत. 7 गाठी देऊन अशी पोटली तयार करायची. ही पोटली तयार झाल्याच्या नंतर ना तुम्हाला ही पोटली हातात घ्यायची आहे. हातात घेऊन एक मंत्र सांगते, तो मंत्र म्हणायचा आहे. आणि मंत्र म्हणताना ज्या व्यक्तीने तुम्हाला त्रास दिलेला आहे किंवा जी व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे कामात म्हणा, किंवा ज्या व्यक्तीने तुमचे पैसे बुडवलेले आहे, जी व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली आहे, जी व्यक्ती तुम्हाला नको नको करत आहे, अगदी पळता भुईत्याने थोडी केली आहे, किंवा जी तुमचे नातेसंबंधाची लोकं तुमच्यापासून दूर गेलेले आहेत, तुमचे नातेसंबंध दुरावलेले आहेत, तुमचा मित्रपरिवार असो कोणीही असो, एखाद्याकडे तुमचे पैसे अडकलेले असेल किंवा एखादा मित्र शत्रू झालेला आहे पण तुम्हाला तो पुन्हा मित्र करायचा आहे आणि तुमच्याकडं भरभरून नॉलेज आहे तरीही लोकं तुम्हाला डावलतात, तर अशा व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे की तुम्हाला प्रमोशन पाहिजे आहे, तुमचं बॉस असेल किंवा तुम्हाला एखाद्या ठिकाणी कामाला जायचं आहे तर त्या व्यक्तीचंही तुम्ही नाव घेऊ शकता. जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेला आहे, पत्नी असो, पती असो, मुलगा असो, कोणीही असो, त्यांचं नाव घेऊन जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम श्रीम आता ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा मी माझ्या मिस्टरांचं नाव घेते, समजा आमच्यामध्ये भांडणं होतं तर मी माझ्या मिस्टरांचं नाव घेणार, तर मी काय म्हणणार, ओम श्रीम सचिन कुरुम वशम वशम स्वाहा. ओम श्रीम सचिन कुरुम वशम वशम स्वाहा. ओम श्रीम सचिन कुरुम वशम वशम स्वाहा. हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. हा जो मंत्र सांगितलेला आहे हा मंत्र तुम्हाला नाव घेऊन 21 वेळा म्हणायचा आहे. एका वेळी एकाच समस्येसाठी आणि एकाच व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. कमेंट्समध्ये पुन्हा पुन्हा विचारू नका. व्हिडिओ स्किप करून व्यवस्थित पहा, व्यवस्थित ऐका. नसेल तर माहिती लिहून घ्या, मंत्र लिहून घ्या आणि त्यानंतर तुम्ही ही सेवा करा, काही हरकत नाही. मंत्र व्यवस्थित म्हणा, मंत्रामध्ये कोणतीही चूक करू नका. पुन्हा सांगते, एका वेळी एकाच व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. एकाच इच्छेसाठी, एकाच समस्येसाठी तुम्ही हा उपाय करू शकता, एकाच कामासाठी उपाय करू शकता. तर कोणाकोणासाठी हा उपाय करू शकता तर हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्यांच्यापासून त्रास आहे, ज्यांनी तुम्हाला नको नको केलेलं आहे, लोक तुम्हाला मान सन्मान देत नाहीत, अगदी चार लोकांमध्ये तुम्हाला डावललं जातं, तुम्हाला हिनतेची वागणूक दिली जाते. तुम्ही ज्यावेळेस सल्ला द्यायला जाता त्यावेळेस गपरे तुला काही कळतं का, मधी बोलू नको असं बोललं जातं, डावलं जातं. अगदी कामाच्या ठिकाणी ज्या व्यक्तीला झिरो नॉलेज आहे अशा व्यक्तीचं प्रमोशन होतं, अशा व्यक्तीला भरभरून पेमेंट दिलं जातं आणि आपल्याकडे खूप सारं नॉलेज असूनही आपल्याला डावललं जातं. तर असं जर होत असेल, आता समजा नवरा बायको आहेत, नवरा बायकोमध्ये आपण किती जरी शांत जरी राहिलं तरी मिस्टर तुम्हाला नावच ठेवत असतील किंवा हिंतेची वागणूक देत असेल किंवा पत्नी तुमचा क्षणोक्षणी अपमान करत असेल, तुम्ही काही जरी बोलले तरी तुम्हाला उलटंच बोलत असेल, तर तुम्ही त्यासाठी हा उपाय करू शकता. बाप लेकामध्ये जमत नाही, सासूनांमध्ये जमत नाही किंवा भावाभावांचे रिलेशन तुटलेले आहेत, बहिणी बाळा बोलत नाहीत, सासू सुना बोलत नाही, असं जर काही होत असेल तर तुम्ही त्यासाठी उपाय करू शकता. काय करायचं आहे, हा उपाय, हा मंत्र म्हणून झाल्याच्यानंतर ही जी पोटली तयार झालेली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. महिला भगिनी असतील तर त्या त्यांच्या साडी घालत असेल तर साडीमध्ये साडीच्या कोपऱ्याला जरी बांधून ठेवली तरीही चालेल किंवा ओढणीच्या कोपऱ्याला बांधली तरी चालेल किंवा तुम्ही पॉकेट किंवा पर्स वापरत असाल तर त्यामध्ये जरी ठेवली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. माझे बंधू जे कोणी आहेत, बांधव जे कोणी आहेत भाऊ, तर त्यांनी त्यांच्या पॉकेटमध्ये किंवा पर्स म्हणजे वॉलेटमध्ये वगैरे जरी ठेवली तरीही चालेल, काही हरकत नाही. ते ठेवायचे. ज्यावेळेस तुम्हाला 2-3 दिवसांनी असे वाटेल की बाबा रे आता हा व्यक्ती माझ्याबरोबर छान वागतोय, माझं रिलेशन पुन्हा पूर्ववत व्हायला सुरुवात झालेली आहे, असं जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्या ज्या गाठी मारलेल्या आहेत त्यातील एक गाठ सोडायची. ज्यावेळेस थोडासा इफेक्ट वाटेल त्यावेळेस एक गाठ सोडायची, बाकीच्या 6 गाठी तशाच ठेवायच्या. त्यानंतर ना पुन्हा जर तुम्हाला 2 दिवसांनी असं वाटलं की नाही आता परत खूप बदल होत आहे तर दुसरी गाठ सोडायची. परत अजून 8 दिवसांनी तुम्हाला असं वाटलं की नाही आता खूपच परिणाम होत आहे, आमचं रिलेशन खरंच खूप छान झालेलं आहे, तर तिसरी गाठ. असं होत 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 41 दिवसापर्यंत तुम्हाला या 7ही गाठी सोडायच्या आहेत.
7 गाठी सोडल्याच्या नंतर तुमचं रिलेशन खूप छान झालेलं असणार. हे अनुभवसिद्ध उपाय आहे आणि हे 1001% हे खरं आहे की तुमचं रिलेशन नक्कीच पूर्ववत झालेलं असणार. हे झाल्याच्या नंतर ना 41 दिवसाची सेवा झाली तर 42व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, जी मुळी आहे आणि ही जी पोटली आहे किंवा पोटलीचा जो कपडा आहे हे सर्व तुम्हाला एखाद्या निर्जन ठिकाणी किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता किंवा एखादं वडाचं, पिंपळाचं, उंबराचं किंवा एखादा रुईचं जरी झाड असेल तर त्याखाली एखादा खड्डा करायचा, खड्ड्यामध्ये जर तुम्ही मुळी आणि हे जो कपडा सांगितला आहे तो कपडा जरी गाडून टाकला तरीही चालेल, काही हरकत नाही. पहा, तुम्हाला हा अनुभव आल्याच्या नंतर ना तुम्ही दुसऱ्या इच्छेसाठी, दुसऱ्या व्यक्तीसाठीही हा उपाय करू शकता. तुमचे अडकलेले पैसेही निघतील, तुम्हाला समाजामध्ये मान सन्मानही भेटेल, कामाच्या ठिकाणी बढतीही भेटेल. नवीन कामधंदा हवा असेल तर नवीन कामधंद्याच्या संधीही चालून येतील, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. ज्यांचं लग्न जमत नाही, ज्यांना इच्छित असा वर-वधू हवा आहे त्यांच्यासाठी हा उपाय उत्तम आहे. आता पहा, बहुतेक जणांचे आता प्रेमविवाह होतात, पण प्रेमविवाह होताना एका ठिकाणाकडनं होकार असतो, एका ठिकाणाकडनं नकार असतो. जर सगळ्या बाजू व्यवस्थित पाहून जर व्यवस्थित असं जर असेल तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही उपाय करू शकता. फक्त उपाय करताना कोणत्याही वाईट गोष्टीसाठी हा उपाय करू नका, कारण मंत्र हा प्रभावी अभिमंत्रित असा मंत्र आहे, सिद्ध मंत्र आहे, म्हणून उपायाचा दुरुपयोग करू नका. आणि जे काही करायचं आहे ते चांगल्यासाठी करा. सांगण्याचं तात्पर्य एवढं, कारण रुईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताकद आहे. जी खूप वर्षापूर्वीची रुई आहे, सफेद रुईचं झाड आहे, त्याच्यात तुम्ही खोडापाशी जाऊन पहा, तिथे ॲटोमॅटिक गणपती बाप्पा तयार झालेली एक मूर्ती तुम्हाला दिसेल. कारण गणपती बाप्पांचा वास हा रुईमध्ये आहे. फक्त गणपती बाप्पांचाच नाही तर माता सरस्वतीचा, माता लक्ष्मी मातेचा, भगवान विष्णूंचा वाससुद्धा सफेद रुईमध्ये आहे. सफेद रुई ही ॲट्रॅक्शनचं काम खूप छान करते. जिथे सफेद रुईचं झाड असतं तेथे वाईट बाधा, काळी पीडा, त्याचप्रमाणे नजर दोष किंवा कोणतेही वाईट जे काही जादूटोणा आहे तो तेथे कसाच फिरकत नाही. कोणती भूतपिशाच बाधा असो ती त्या ठिकाणी कधीही फिरकत नाही. म्हणून ज्यांच्या दरवाजामध्ये किंवा ज्यांच्या आजूबाजूला सफेद रुई असते त्या घरामध्ये बघा कधीही कशाची कमी पडत नाही. त्या घरातील ज्या महिला आहेत त्या खळखळून हसताना तुम्हाला नेहमी दिसतील. त्यांच्या घरामध्ये पैसा पाणी धनसंपत्ती कधीही कमी भासत नाही. म्हणून सांगायचं तात्पर्य एवढंच का आपल्याला होता होईल तेवढे आपण सफेद रुईचे जर उपाय जर केले तर निश्चित खूप छान आहेत. आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तेही तुम्ही पाहून त्या प्रकारे फुलाचे उपाय आहेत, पाण्याचे उपाय आहेत, ते सुद्धा करू शकता. तर पहा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगा. माहिती फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, इतरांनाही सांगा, जेणेकरून त्यांच्याही जीवनामध्ये बदल होतील आणि त्यांच्याही संसाराचे, मुलाबाळांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.